नमस्कार मित्र हो, तर्कदृष्टीचे भान यामध्ये आपण एक विचार पाहणार आहोत आणि तो विचार आहे, प्रश्न विचारत रहा, कारण प्रत्येक प्रश्नातून नवीन विचार जन्म घेतो. प्रश्न विचारणे ही माणसाच्या बौद्धिक उत्क्रांतीची सुरुवात मानली जाते. प्रश्न विचारत रहा, कारण प्रत्येक प्रश्नातून नवीन विचार जन्म घेतो, ही उक्ती केवळ विचार करण्यास प्रवृत्त करत नाही, तर ज्ञानसृष्टीच्या उगमाशी आपल्याला जोडत असते. सॉक्रेटिस सारखा तत्वज्ञ की ज्या विचारवंताने डायलॉग म्हणजेच प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि ती पद्धत त्याने विकसित केली. त्यांचा विश्वास असा होता की प्रश्न विचारल्याशिवाय आपल्याला आपल्या ज्ञानाची खरी खोली समजत नाही. प्रत्येक प्रश्न हा एक शोध आहे, तर प्रत्येक उत्तर नव्या प्रश्नांचे द्वारे उघडणारे एक बीज आहे. तत्त्वज्ञानात प्रश्न विचारणे म्हणजे केवळ माहिती जाणून घेणे नव्हे, तर त्या माहितीमागील अर्थ, कारण, परिणाम यांचा शोध घेणे होय. अशा प्रक्रियेमुळेच विज्ञान, समाजशास्त्र, तत्त्वज्ञान आणि कला या सर्वच क्षेत्रात नवे विचार आणि क्रांती घडू शकली. प्रश्न विचारण्याची सवय माणसाला संकुचित विचारसरणीतून बाहेर काढते आणि आत्मचिंतन, आत्मपरीक्षण व वैचारिक प्रगल्भतेकडे घेऊन जाते. म्हणूनच विचारशीलतेचा पाया म्हणजेच प्रश्न विचारण्याची सवय. अशी सवय प्रत्येक नव्या विचाराचा आरंभबिंदू असते.